नगर परिषदचे नवीन दर पत्रकाला आक्षेप घेत व्यापारी अडते यांनी मुख्याधिकारी यांना घातला घेराव. अडते व्यापारी आणि मुख्याधिकारी यांचेसोबत चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद. नगर परिषद प्रशासनचे मुख्य अधिकारी जळगाव जामोद यांनी भाजी बाजारातील अडते व्यापारी यांना दिलेल्या गडे, वटे, फेरीवाले, रेगडीवाले यांना दिनांक 3 जुलै 2025 रोजी नवीन दर पत्रकार जारी करण्याच्या नोटीस जाहीर केल्या. त्यामध्ये नमूद केले गेले की दिनांक 1 जुलै 2025 पासून दैनिक बाजार वसुली मधील बंदिस्त दुकाने, गडे, ओटे यांना 100 रुपये, रेगडीवाले, फेरीवाले यांना 50 रुपये याप्रमाणे नवीन दर लागू करण्याबाबत नोटीस बजावण्यात आल्या. त्यामध्ये नोटीसबाबत आक्षेप घेण्यासाठी दिनांक 4 जुलै 2025 रोजी नगर परिषद येथे येऊन आक्षेप नोंदवण्याबाबत नमूद केले. त्यानुसार भाजी बाजारातील सर्व अडते व्यापारी यांनी एकत्र येऊन मुख्याधिकारी यांना घेराव घालून नोटीसबाबत केली. आक्षेप नोंदवण्यात आला व नवीन लागू केलेले दर आम्हाला मान्य नसल्याचे सांगितले. त्यावेळी अडते व व्यापारी यांनी मुख्याधिकारी यांना धारेवर धरत भाजी बाजार मंडीतील समस्यांचा मोठा सामना करावा लागतो. त्यामध्ये घाण कचऱ्याची विल्हेवाट लावणे, पिण्याची शुद्ध पाणी कायमस्वरूपी सुविधा पुरवणे, शौचालय प्रसाधनगृह उपलब्ध असून त्याची साफसफाई केली नसल्याचे, ते वातावरण वापरण्यायोग्य करणे, सफाई कर्मचारी यांचेकडून दररोज घनकचरा गोळा करून सफाई करणे, पावसाळ्यात पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करून व इतर सुविधा अडते व्यापारीकरिता पुरवण्यात यावा व बाजारमंडीतील समस्या निकाली काढण्यासाठी चर्चा करून अडते व्यापारी यांनी केलेल्या आक्षेपाबाबत अखेर चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. त्यावेळी व्यापारी अडते संघटनेचे अध्यक्ष शेख हनीफ, उपाध्यक्ष सहेबाज आफताब यांचेसह मोहम्मद हारून, हमीद जमदार, नितीन ढगे, हिदायत खान, मोहम्मद हरीश, आशिक, रमेश ढगे, साजिद आफताब, सय्यद तन्वीर, सहूर अहमद, मोहम्मद फारूक, सईद कलम, रामदास लवरे, इम्रान दौला, सहजळ आफताब यांच्यासह मोठ्या संख्येने अडते व्यापारी यांची उपस्थिती होती. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
सर्व अडत व भाजीपाला भाजी मार्केटमध्ये सर्व व्यापाऱ्यांना इथं बोलावले होते की त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही तिथं कचरा करत आहे, पण खऱ्या अर्थाने इथं घनकचऱ्याची गाडी रोज मार्केट रोज बाजारामध्ये येत नाही. तसेच कुठल्याही प्रकारचा साफसफाई नगरपालिकेद्वारे तिथे करण्यात येत नाही. त्याकरता आम्ही इथे आलो आहे. तसेच नगरपालिकेने आम्हाला जी भाडेवाढ करण्यास सांगितलेलं आहे त्याचा आमचा सर्व व्यापारी व अडत्यांचा सक्त विरोध आहे, कारण ते एका गाड्याचे आम्हाला 50 रुपये मागत आहे.
आम्ही सर्व व्यापारी त्याचा निषेध करत आहे.
आज आपण जे आता मुख्याधिकारी यांच्यासोबत जे चर्चा करण्यात आली, त्यांनी कशा प्रकारे आपल्याला सांगण्यात आलं?
या चर्चेमध्ये मुख्याधिकारी सकारात्मक दिसले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही नक्की जी भाडेवाढ थोडी कमी करू. त्यांनी जे आम्हाला जे भाडेवाढ लादली एक्स्ट्रा ती कमी करण्याचा ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसेच आमच्या ज्या 5-6 मागण्या होत्या मार्केट संबंधित त्यासुद्धा त्यांनी मान्य केल्या. जसे की आम्हाला पाण्याची व्यवस्था करून देणे, मार्केटमध्ये साफसफाई करणे, तिथं पेवर ब्लॉक व्यवस्थित करून देणे, या सर्व मुख्याधिकारी यांनी मान्य केलेले आहे व त्याच्यावर ते लवकरात लवकर कारवाई करतील अशी आम्ही आशा करतो. ठीक आहे.